पहिली घरचा अभ्यास. आज आपला दिवस पहिलीचा पहिला दिवस आहे. आज आपल्याला मराठी विषयाचे चार अक्षरं शिकायचे आहेत. किती अक्षरं शिकायचे? चार. आ, घ, ई, र. आणि हे अक्षर शिकवायला तुम्हाला कोण येणार आहे माहिती का? चिकू येणार आहे. आणि ह्या चिकू तुम्हाला सगळे अंगणवाडीत शिकवलेले अक्षरं विचारणार आहे, तुम्हाला काय काय येतं ते. आणि आपण ना माझ्याकडं खूप छान छान पपेट्स आहेत, ते पपेटसुद्धा तुम्हाला हे अक्षरं शिकवणार आहेत. खूप खूप मज्जा आहे. चला पटकन पाटी आणि पेन्सिल घ्यायची, वही घ्यायची नाही. काय घ्यायचं? पाटी आणि पेन्सिल घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचंय. ओके मुलांनो, हा चिकू आहे. आता हे चिकूला तुम्ही मुळाक्षरं दाखवायचे आहेत. तुम्हाला अंगणवाडीला शिकवले तसं चिकू म्हणायला लागलाय की आम्हाला हे सगळे अक्षरं आमच्या अंगणवाडीच्या मॅडमने शिकवलेले आहेत, आम्हाला येतात. चला बरं पटकन दाखवू. मी म्हटलं चिकूला दाखव बरं तुला काय काय शिकवले मॅडमनी. तर चिकू म्हणला मी सगळे अक्षरं येतात मला, मी तुम्हाला दाखवतो. आणि मग चिकूनं दाखवलं, हे बघा. अ कुठे आहे रे चिकू? आ, ई, ई, उ, ऊ, ए, ए, ए आहे का रे ह्याच्यात? नाहीच की रे. आहे आहे आहे. ए, ऐ, ओ, उम, आहा, रू, रू ऋषीचा. चिकू क दाखव. क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ज, झ, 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 ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. नंतर कोणतं राहिलं रे अक्षर? क्ष दोनदा दिले बघ इथं, क्ष दोनदा दिलेला आहे. ज्ञ, स, स पण दोनदा दिलेला आहे. ह दोनदा दिलेला आहे. हे ळ आहे. हं, चिकूला येतात की सगळे अक्षर, म्हणजे अंगणवाडीच्या मॅडमने शिकवलेलं आहेच चिकूच्या सगळं लक्षात. तर मुलांनो, आज आपल्याला ही चार अक्षरं शिकायची आहेत. आ, घ, ई आणि हे आहे र. तर आता हे चार अक्षर मी आता ह्या पुस्तकावर लिहिणार आहे, पण तुमच्याकडे पुस्तक नाही, तुम्ही कसं करणार? तुम्ही काय करायचं, तुमच्या पाटीवर लिहायचं. एकदाच लिहायचं, दोनदा लिहा, तीनदा लिहा, हळूहळू लिहायचं माझं बघून. मी काय करते, ह्या पुस्तकामध्ये लिहिते आणि तुम्ही तुमच्या पाठीवर लिहायचं. माझ्या एवढं जास्त नाही लिहायचं, थोडंसं लिहायचं, माझं बघून थोडं थोडं लिहायचं. चला आपण लिहूयात. काय लिहायचं आहे आपल्याला आधी? आ. हे अक्षर कोणतं आहे? आ. तुम्हाला माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. कसं लिहायचं, कुठं लिहायचं? पाटीवरती. पाटी पेन्सिल घ्यायचं आणि माझं बघून लिहायला प्रयत्न करायचं. एवढं जास्त नाही झालं तरी चालते. चला लिहूयात. ह्या अक्षराचं नाव काय आहे? आ. याचं नाव काय आहे? आ. ह्या मुलाचं नाव काय? आ. ह्या अक्षर मुलाचं नाव काय आहे? आ. चला लिहू आपण. तुम्ही माझं बघून पाटीवर काढायचा प्रयत्न करा. हे बघा, हे असं गोल घेतलं, त्याला खाली एक वाटी घेतली. आ. काय आहे हे? आ. पाटीवर लिहा, हळूहळू लिहा. आ आईचं, आ आगगाडी, आ आजी, आ आंबा, आ आग, आ आळस, आ आण, आ आजार, आ आला, आ आशा, आ आग, आ आज, आ आर. तुमचं कितीदा झालं काढून? आलं का तुम्हाला काढायला? आता हे आपण घ काढणार आहोत. कोणतं घ? घ घराचं, घ घराचं. चला लिहूयात. घ, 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 आ, घ. हे अक्षर आहे आपलं ई. ई, ई, ई इडलिंबूचं. ई. हे बघा, असं वर फार घ्यायचं आणि हे बघा यस काढायचं. इंग्रजीमधलं यस असते ना, इंग्रजीमधलं यस काढायचं आणि त्याला अशी खाली गाठ मारायची. ई कसं काढायला बघा, एक छोटीशी उभी रेष आणि त्याला खाली यस काढायचं, असं यस काढायचं आणि त्याला खाली गाठ मारायची. ई. आडवी रेष, उभी रेष, त्याला खाली काढलं यस आणि त्याला मारली गाठ. ई. आडवी रेष, उभी रेष आणि हे असं ई. उभी रेष, यस काढला, असं यस काढायचं आणि त्याला खाली गाठ मारायची. ई. आडवी रेष, उभी रेष, खाली काढलं यस आणि त्याला मारली गाठ. ई. माझं बघून लिहिण्याचा प्रयत्न करा. ई काय हे? ई. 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 ई.
ई, ई. पुढचं आपलं अक्षर आहे र. कोणतं अक्षर आहे? र. र, र. र काढायला खूप सोपं आहे, काय अडचण नाही. हे बघा, अशी छोटीशी वाटी घ्यायची आणि त्याला खाली ओढायचं असं. र तिरपी रेष घ्यायची, अशी छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या वाटीला अशी तिरपी रेष खाली काढायची. र. कोणतं अक्षर आहे हे? र. हे बघा, अशी वाटी काढायची आणि त्याला तिरपी रेष घ्यायची. र. वाटी काढली आणि त्याला खाली तिरपी रेष घेतली. र. अशी एक वाटी काढली आणि त्याला तिरपी रेष घेतली. र. वाटी काढली आणि त्याला तिरपी रेष घेतली. र. वाटी काढली, तिरपी रेष घेतली. र, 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 र. आ, घ, ई, र. आ, घ, ई, र. आता आ, घ, ई, र तुम्ही काढलं बरं का. आता आपण हे शब्द बघा वाचता येतात का आपल्याला. आ माझ्यासोबत वाचायचं, माझ्यासोबत म्हणा, लिहू नका, म्हणा फक्त माझ्यासोबत. आ, ई, आ, ई, घ, र, घ, र, आ, ई, आ, ई, घ, र, घ, र, आ, ई, घ, र, आ, ई, घ, र, आ, र, आ, ई, घ, र, आ, र, घ, र, आ, ई, आ, र, आ, ई. झालं? सगळ्यांना अक्षर लक्षात येते आता? बघू उद्या तुमच्या नाव लक्षात राहतात का. आ, घ, ई, र. तर मुलांनो, हे पपेट्स तुम्हाला आता वाचायला शिकवणार आहेत. हा कोण आहे? आ. हा कोण आहे? आ. आणि हा आहे ई. आ, ई. आ ह्याचं नाव काय आहे? आ. आणि ह्याचं नाव काय आहे? ई. मग हे दोघांचे नाव काय झालं मग तयार? आ, ई. काय तयार झालं? आ, ई. आता तुम्हाला सुद्धा पाटीवर लिहायचे बरं का. जेवढं येईल तेवढं लिहा. जर आलं तर लिहा, नाही आलं तरी काय अडचण नाही. तुम्हाला जर आलं तर लिहा. आपण लिहूया आता. आ, आ, ई, आ, ई, डिंग चिंग डिंग चिंग डिंग चिंग डिंग, आ, ई. पुढचे आपले अक्षर आहेत, हे आहे घ. हे कोण आहे? घ. आणि हे आहे र. आता दोघं जण मिळून काय तयार झालं आपलं? घ र. काय तयार झालं? घ र. आता लिहूत आपण घ. तुम्ही सुद्धा लिहायचे. घ र, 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 घ र. पुढचं अक्षर आहे, हे आहे आ. कोण आहे हे? आ. आणि हे आहे र. आ र, आ र. काय तयार झालं मग? आ र. काय तयार झालं? आ र. चला लिहूयात आपण. आ, तुम्ही पण लिहायचे माझ्यासोबत. आ आणि हे र, र, आ र. काय तयार झालं? आ र, आ र. हे आहेत आपले रविवाले दादा. र, रवीचा र, रवीचा र, रवीचा र वाले दादा आहेत. हे कोण आहेत? र, र वाले दादा. र, रा, री, री, रू, रू, रे, रै. अरे रॅ राहिलच की. रॅ, रॉ, रौ, रम, रा. हे अक्षर आहे घ घराचं. आणि ह्या घ घराच्याला आपल्याला काय करायचं आहे? वाकड दाखवायचंय घ घराचं. चला तयार आहेत का तुम्ही? घ, घा, घी, घी, गु, गू, घे, घ्या, घई, घो, घॉ, गौ, घम, घा, गम, गम, घा.